भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका तिसरा T20 match, या सामन्यामध्ये कोणती टीम विजयी होणार? तर हा सामना केव्हा, कोठे, कोणत्या मैदानावरती खेळला जाणार आणि हा सामना फ्रीमध्ये आपणास कोठे पाहायला भेटणार, भारताच्या टीममध्ये कोणते बदल होऊ शकतात, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये सध्या 5 T20 सामन्याची मालिका सुरू आहे. यामधील 2 सामने पार पडलेले आहेत. या दोन्ही सामन्यामध्ये एक सामना भारताने जिंकलेला आहे आणि एक सामना साऊथ आफ्रिकेने जिंकलेला आहे. तर या 5 सामन्याच्या मालिकेत दोन्ही टीमा एक एक अशा बरोबरीत आहेत. तर तिसरा सामना खूप महत्त्वाचा होणार आहे. तर मित्रांनो, तिसरा सामना हा 14 डिसेंबर रोजी धर्मशाला या मैदानावरती खेळला जाणार आहे. हा सामना संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे. तर हा सामना टीव्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती हे सामने आपणास पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, दुसऱ्या T20मध्ये भारताचा पराभव झाला. यामध्ये शुभमन गिल, अर्शदीप सिंग यांनी शानदार कामगिरी केलेली नाही. शुभमन गिल मागील 2 मॅचमध्ये 0वरती आउट होत आहे. तो भारताचा उपकर्णधार आहे आणि तो इंजर्ड देखील होता, परंतु गौतम गंभीरने त्याला खेळवले आहे आणि मागील 2 T20 सामन्यामध्ये तो 0वरती आउट झालेला आहे. तर त्याच्या जागी त्याची जागा तर शुभमन गिलची जागा संजू सॅमसन हा भारताचा टॅलेंटेड खेळाडू, त्याने साऊथ आफ्रिकेविरुद्ध 2 शतकेही मागील वर्षी झळकावली होती. तर त्याची जागा संजू सॅमसन घेऊ शकतो. आणि हर्षदीप सिंग याने एका ओव्हर्समध्ये 8 वाईट टाकले आणि त्याच्या जागी हर्षित राणाला संधी भेटू शकते. तर हे 2 बदल टीम इंडियामध्ये होऊ शकतात आणि 14 डिसेंबर रोजी धर्मशाला या मैदानावरती हा सामना खेळवला जाईल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या सामन्यामध्ये भारताची टीम विजयी होऊन मालिकेत 2-1 अशी आघाडी घेईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.